गुढीपाडव्यानिमित्त बंधू मिलन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांना एकत्र येण्यासाठी साकडं घालण्यात आलंय. दोन्ही बंधूंनी गुढीपाडव्यानिमित्त एकत्र यावं, मोहनीश राऊळ यांनी ठाकरे बंधूंना साद घातलेली आहे. राज ठाकरे आणि Uddhav Thackeray या दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी अनेकांची इच्छा आहे. दोन बंधूंनी गुढीपाडव्याच्या दिवशी मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र यावं अशी साद घालण्यात आली आहे. यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी मुंबईत बंधू मिलन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही लोकांची भावना आहे. मात्र राज ठाकरे कधी इकडे असतात तर कधी तिकडे असा टोला Ambadas Danve यांनी लगावला आहे.
ठाकरे ब्रँड लोकांसमोर यावा, पण तो एकत्रित ब्रँड एकत्रित ब्रँड समोर यावा. येणाऱ्या महानगरपालिकेत त्या लोकांनी एकत्र येऊन महानगरपालिका लढवावी, जेणेकरून महारा Maharashtra त मराठी माणसांना सन्मानाने जगता येईल. आणि बाळा बाळासाहेबांचे दोघांमध्ये विचार आहे, ते एकाच मंचावर कसे येतील. तीस मार्चला वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर बंधुमिलनाचा कार्यक्रम होईल, तेव्हा मी रितसर निमंत्रण माननीय उद्धवजी साहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांना देण्यात येईल. फक्त कार्यक्रम एवढाच आहे की दोघांनी एकत्र येऊन Maharashtra साठी खंबीर नेतृत्व करावं ही विनंती.
भावना जरी असल्या तरी ज्या पद्धतीनं आत्ताच्या घडीला राजसाहेबांची भूमिका आहे ही कोणत्या बाजूची आहे किंवा त्यांची कोणत्या बाजूची राहत आलेली आहे, घडीत या बाजूची घडीत त्या बाजूची, ही जनतेला माहिती आहे. परंतु या सगळ्या गोष्टी असल्या तरी जनतेच्या या भावना आहेत ह्या काही नाकारता येणार नाही.